चाळीसगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला असून शहरातील मुख्य रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहे. नगरपालिका प्रशासनास वारंवार प्राप्त होणाऱ्या तक्रारींच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासन तसेच शहर पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करत मोकाट फिरणाऱ्या जनावरांना ताब्यात घेत मालकांना पहिल्यांदा तीन हजार रुपये दंड आकारले आहे. मात्र पुन्हा गुरेढोरे रस्त्यावर आढळून आल्यास मालकांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. यामुळे मालकीचे असलेले जनावर मोकाट सोडणाऱ्या मालकांची चिंता वाढली असून या कारवाईमुळे शहरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.
शहरामध्ये मोकाट गुरेढोरे जे आहेत ते फिरून नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होण्या संदर्भात अनेक तक्रारी नगरपालिकेकडे प्राप्त झाल्या होत्या आणि या तक्रारींच्या अनुषंगाने ही कारवाई जी आहे ती नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आता हातात घेतलेली आहे. मागेच एक रिसेंटली एक असा लहान मुलांवर एका मोकाट गायीने हल्ला करण्याची घटना शहरामध्ये घडली होती व त्यानंतर अशा अनेक घटनांच्या अनुषंगाने किंवा अशा अनेक मोकाट गुराढोरांच्या अनुषंगाने तक्रारी आम्हाला कायम प्राप्त होत असतात. यावर कुठेतरी वचक बसावा यासाठी ही संयुक्त मोहीम जी आहे ती आज घेण्यात येत आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने हीच मी सर्व नागरिकांना याद्वारे हेच सांगू इच्छितो की आपली जर गुरेढोरे असतील तर त्यांना रस्त्यावर मोकाट न सोडता असे गुरेढोरे आपल्या गोट्यामध्ये बांधून ठेवावी. अशी कुठलीही गुरेढोरे रस्त्यावर जर आढळून आली तर सर्वप्रथम आम्ही ती जप्त करणार. या जप्त केलेल्या गुराढोरांना सोडण्यासाठी तीन हजार रुपये एवढा दंड आहे. पहिल्यांदा दंड भरून तुम्ही गुरेढोरे सोडू शकता, परंतु परत तसा प्रकार आढळून आल्यास मात्र त्या गुराढोरांच्या मा-, मालकांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम करण्यात आली.
बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यामध्ये काही अशा घटना घडलेल्या आहेत की जे रस्त्यावर जे मोकाट जनावर आहेत त्यांच्याकडून लहान मुलांवर हल्ला झालेला आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं बालके हे जखमी होत आहेत. अशा तक्रारी आमच्या पोलीस प्रशासनाला तसेच नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यावर कुठेतरी अंकुश बसावा, त्याच्यावर कुठेतरी कठोर कारवाई व्हावी या उद्देशाने आम्ही पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने आम्ही संयुक्त कारवाई करण्याचा मोहीम हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही रोज आता ही कारवाई त्यांचं पथक व आमचं पथक मिळून ही कारवाई एकदम गंभीरपणे आम्ही हाती घेतलेला आहे हा मुद्दा आणि जास्तीत जास्त कारवाई करणार आहोत. आणि यावरूनच मी जे मालक आहे जनावरांचे त्यांना असं आवाहन करतो की त्यांनी कोणते मोकाट जनावर बाहेर सोडू नये, अन्यथा त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे पण दाखल करण्यात येतील. त्यामुळं सर्वांना माझी विनंती आहे की कुणी त्यांचे जनावर रस्त्यावर सोडू नये अशी मी त्यांना विनंती करतो.